आज मनसेमधनं तुम्ही उमेदवारी भरलेली आहे, काही दिवसापूर्वी शिव भाजपमध्ये प्रवेश केलेला, नेमकं काय नाराजगी होती?
अ, सगळ्यात मी म्हणजे मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात कार्यरतच होती. मला समोरून ऑफर आली की तुम्ही आमच्यामध्ये या, आमच्याकडे उमेदवारी नाही आहे. आणि ज्यावेळेस मी प्रवेश केला त्यांनी सांगितलं होतं की तुमचं तिकीट कन्फर्म असेल, युती असेल किंवा काही असो म्हणे तुमचं तिकीट आमचं कन्फर्म असेल. ज्यावेळेस त्यांनी युती केली त्यावेळेस त्यांनी आमचा विचार का नाही केला? तुम्ही ज्यावेळेस आम्हाला बोलवलं त्यावेळेस तुम्ही स्वतःहून बोलवलं, आम्ही तर तुमच्याकडे आले नव्हतो की आम्हाला उमेदवारी द्या म्हणून. तुम्ही स्वतःच बोलले की आमच्याकडे पक्षाच्याकडे लोकांकडे माणसं नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही मला बोलवलं. आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे तुम्ही खच्चीकरण करायला लागले. ज्या ज्या प्रभागांना तुम्ही उमेदवार दिले ते सगळे पैसेवालेच दिलेले आहे. जनसामान्यांचा आवाज जो कार्यकर्त्यांमध्ये बसलेला आहे, उठलेला आहे, त्या लोकांचा आवाज बनण्यासाठी तुम्ही ना त्या लोकांना डावलत आहे, हे सर्वसाधारण दिसतं आहे. ज्या लोकांना लिहिता वाचता येत नाही अशा लोकांना तुम्ही उमेदवारी देतात, कारण की ह्यापुढे त्यांनी सभागृहामध्ये बोलू नये, आपल्या आवाज मांडू नये. रस्त्याचा विषय असो, पाण्याचा विषय असो किंवा लाईटीचा विषय असो, तो मांडण्यासाठी त्यांना आवाज त्यांना बोलताच येणार नाही असे उमेदवार तुम्ही देताय. ज्या लोकांचा अभ्यास आहे त्या लोकांना तुम्ही मुद्दामून डावललेला गेलेला आहे.
काय नेमकं तुम्हाला आश्वासन दिलेलं आणि आता वरिष्ठांकडनं तुम्ही जेव्हा उमेदवारीचा अर्ज घेण्यासाठी गेला तेव्हा काय सांगितलं?
मी जेव्हा उमेदवारीचा अर्ज घेण्यासाठी गेले होते तेव्हाच त्यांनी मला पहिली गोष्ट की वरिष्ठांनी सांगितलं की तुमचं तिकीट युतीमध्ये सुद्धा फायनल असेल आणि त्यांनी ऐन टायमाला दोन दिवसा अगोदरच आम्हाला सांगितलं की तुमची उमेदवारी तर आम्हाला देऊ शकत नाही, पूर्ण पंधरा नंबर आम्ही दुसऱ्या पक्षाला दिलेला आहे. पण ज्यावेळेस त्यांच्याकडे पण उमेदवारी म्हणून माणूस नगरसेविका नव्हता तर त्यावेळेस माझा विचार घेतला गेला असता, पण त्यांनी ते नाव पोहोचवलं गेलं नाही, कारण की त्या लोकांना विकासाचं काहीच महत्त्व नव्हतं.
म्हणजे महायुतीमध्ये प- पक्षात अंतर्गत प्रवेश करून खच्चीकरण होता असा आरोप आहे का?
हो, पक्षात बोलून तुम्ही माणसाचं खच्चीकरण करता, ते म्हणजे तुम्ही दाखवता की आम्ही एक साठे सामान्य लोकांसाठी पाठिंबा असतो, पण जेव्हा तुम्ही प्रवेश घेता तर सर्वसामान्य लोकांचं तुम्ही खच्चीकरण करतात. आज बरेचसे कार्यकर्ते हे नाराज आहे. नाराज कशासाठी आहे की तुम्ही त्यांना सांगता की कामं करा, कामं केल्यानंतर अचानक सांगता की तुम्ही आता फॉर्म भरू नका, माघार घ्या, आपली युती झाली. पण तुम्हाला त्यावेळेस माहिती होतं की युती ही सहा महिन्यापूर्वी चालू होती, तर त्यावेळेस त्यांनी उमेदवार घ्यायचे नव्हते आणि इतर कार्यकर्त्यांना पण तयार करायचे नव्हते.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.